पल्ले, मला बाकीच्यांचं काय नाही, पण या मधन किरण्याचं लय अवघड वाटतंय बघ. अगं नुसतं इन्स्पेक्शन आहे कळलं, यांची पळापळी झाली, बोर्डात काय करताल?
आणि तुला काय जाते बोलायला? तुम्ही लगीन करून जाल, संसार कराल, जमलं तर काम कराल.
लगीन करून त्या काळ्यावर गेली असतीस ना तर बरंच झालं असते.
चला ग्राउंडवर चला वळीने.
ग्राउंडवर कशाला सर?
आर 2 दिवस इन्स्पेक्शन आलंय, चल उठ आणि बाहेर साफसफाई करा चला.
अहो सर, पण आज आम्ही कपडे धुवून इस्त्री करून घातल्यात. बाहेर जर साफसफाई करायला गेलो तर समधी खराब होत्याल की.
मग होते की.
होय मध्या, आता उद्या पुन्हा कपडे दोन्ही इस्त्री करून घालायची होय?
मी काय म्हणत होतो रेश्मा,
कामापुरता मामा आहेस तू. अरे पण आता धुवून लगेच वाळत्याल का?
अगं आता नाही वाळला तर किरण्याची घरी स्त्री आहेत की, ती फिरवायची एकमेकाच्या अंगावरनं. आम्ही दर बुधवारी कपडे तशीच वाळी होतो.
का तुझ्याकडे डबल कपडे नाही तोय?
आता कमी होणारच एक काय म्हणल्यावर कपडे तरी कसे डबल असते.